नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. मागच्या कवितेत आपण आभाळात चाललेल्या सावल्यांच्या खेळाची गंमत ऐकली. हे खेळ आहेत माहिती असलं तरीसुद्धा काळोख पडला की भीतीही वाटतेच. पूर्वी म्हणजे जेव्हा electricity नव्हती तेव्हा घरांमधून तसाही कमीच उजेड असायचा संध्याकाळपासून. मग काय, मग तयारी, चिमणी झाली, पेट्रोमॅक्स झाला, कंदील झाला, हे साफ करून केरोसिन भरून जय्यत तयार ठेवलेले असायचे. आता inverters आहेत, generators आहेत, तरीसुद्धा इमर्जन्सीला मेणबत्ती ही प्रत्येक घरात ठेवलीच जाते. तर मुद्दा काय, अंधाराचे भय सगळ्यांनाच वाटते, पण घाबरून कसं चालेल? भीती ही दूर करायलाच हवी. धैर्य, धीटपणा या मानवी मनाच्या महत्त्वाच्या भावना आहेत. पण नुसत्या धैर्य आणि धीटपणा उपयोगी नाही. प्रेझेन्स ऑफ माइंड, मानसिक संतुलन भीतीवर मात करायला अतिशय आवश्यक आहे. लक्ष्मी मित्तल या एका कवयित्रीची हिंदी कविता माझ्या वाचनात आली. त्यातल्या काही ओळी अशा आहेत. जितना तू डर से भागेगा, डर उतना ही तुझे भगाएगा. जितना तू डर से भागेगा, डर उतना ही तुझे भगाएगा. जितनी ताकत तू दिखाएगा, डर उतना ही कमजोर हो जाएगा. फिर एक दिन ऐसा आएगा, तेरे बुलंद हौसलों के आगे डर भी हार कर झुक जाएगा, डर भी हार कर झुक जाएगा. आपल्या एका सखीने पण या भीतीवर कशी मात केली ते आपण ऐकूया तिच्याच शब्दांमध्ये भीती या कवितेत. चला तर ऐकूया भीती. रात्र होती अमावस्येची गूढ अंधाराने भारलेली. रात्र होती अमावस्येची गूढ अंधाराने भारलेली. होती एकाकीपणाची मनोमनी भीतीने घेरलेली. अशा रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी दचकून मला जाग आली. अशा रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी दचकून मला जाग आली. कानांना माझ्या कसली तरी चाहूल होती लागलेली. हलक्या दबक्या पावलांचे आवाज कानी पडत होते. हलक्या दबक्या पावलांचे आवाज कानी पडत होते. कुजबूज ऐकू येते आहे असे सारखे सारखे वाटत होते. दाराची खिट्टी बंद होती, खिडकी देखील उघडी नव्हती. दाराची खिट्टी बंद होती, खिडकी देखील उघडी नव्हती. मग बाहेर कोणी असेल का? खिडकी उघडून पाहू का? मनावरती हळूहळू टेन्शनने कुरघोडी केली. कूस देखील बदलायची भीती वाटू लागली.
रात्रीचा प्रहर जसा वाढला, भीतीचा पगडा गडद झाला. रात्रीचा प्रहर जसा वाढला, भीतीचा पगडा गडद झाला. छातीचे ठोके वाढले, अंग घामाने पार भिजले. काय करू, कसे करू, मदतीला कोणास कसे बोलवू? काय करू, कसे करू, मदतीला कोणास कसे बोलवू? ओरडू का विचार असा केला, पण आवाजच नाही फुटला. अरे देवा, खरंच देव आठवला. अरे देवा, खरंच देव आठवला. मनातल्या मनात धावा सुरू केला अन लख्ख प्रकाश डोक्यात पडला. आधीच का नाही सुचले हे मला? उशीखाली हात घातला, पटकन मोबाईल सापडला. उशीखाली हात घातला, पटकन मोबाईल सापडला. बस, बटन दाबायचा अवकाश की मंडळी जमतील आसपास. याच एका विचाराने ओझे एकदम उतरले. याच एका विचाराने ओझे एकदम उतरले. कारण नाही भीतीचे, मनाला लटकेच समजवले. पण सगळेच असे म्हणतात की कधीसुद्धा झोपताना मोबाईल जवळ ठेवू नये म्हणतात, मेंदूला हानिकारक असते असे म्हणतात. खरंच आहे ते बरं का, खरंच आहे ते बरं का, मोबाईल जवळ नकोच झोपताना. पण कधी असा प्रसंग आला की शहाणपण लावतो विसरायला. अन वेळ का कधी अशी सांगून येत असते, अन वेळ का कधी अशी सांगून येत असते, मोबाईल जवळ असला की कशी निर्धास्त झोप लागते. मंडळी, भीतीची ही गोष्ट जरी संपली तरी एक गोष्ट राहिली. कोणती? चर्चा तुमच्या मोबाईल सवयीची आपण कधी आणि कशी करायची, कधी आणि कशी करायची. रसिक श्रोते हो, आशा आहे ही कविता तुम्हाला आवडली असेल आणि जर तुम्ही मोबाईल उश्याजवळ घेऊन झोपत असाल तर नक्कीच ती सवय बंद करा. रसिक श्रोते हो, आजची कविता भीती ऐकून आपली एक मैत्रीण सुनंदा रेवणकर यांनी एक चारोळी लिहून पाठवली. तुम्हाला सांगायचं म्हणजे या सुनंदा रेवणकर या देखील एक लेखिका आहेत आणि उत्कृष्ट कवयित्री आहेत. त्यांनी एक उपाय सुचवला आहे त्यांच्या चारोळीतून भीती घालवण्यासाठी. आपण ऐकूया. काळोखाच्या सावल्या दाटून येती, मनाला उगाचच वाटे भीती. काळोखाच्या सावल्या दाटून येती, मनाला उगाचच वाटे भीती. असंख्य शंका कुशंका मनात येती. देवाचे नामस्मरण करता मनाला मिळे शांती. देवाचे नामस्मरण करता मनाला मिळे शांती.
रसिक श्रोते हो, तुम्ही पण तुमचा उपाय शोधून काढा भीती घालवण्यावर आणि आम्हाला जरूर कळवा कॉमेंट्समध्ये. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता आणि या दोन्ही चारोळ्या तुम्हाला नक्की आवडल्या असतील. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.